मांजरा प्रकल्प 100% भरला, भाजपाचे राजेश कराड यांच्याकडून जलपूजन. यावर्षी सर्वत्र समाधानकारक पाऊस होत असून गेल्या 3-4 दिवसात होत असलेल्या पावसामुळे बीडसह लातूर जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या बीड जिल्ह्यातील धनेगाव येथील मांजरा प्रकल्प जवळपास 100% भरला असून मांजरा प्रकल्पावर जाऊन भाजपाचे नेते राजेश कराड यांनी जलपूजन केले. यावेळी अनेक जण होते. यावर्षी लातूर बीड जिल्ह्यासह सर्वत्र समाधानकारक पाऊस होत आहे. या पावसामुळे अनेक लहान मोठे प्रकल्प, बॅरेजेस तुडुंब भरून वाहू लागले. शेतकरी बळीराजा सुखावला आहे. शेतातील पिके अत्यंत चांगली असून डौलत आहेत. ही अत्यंत समाधानकारक बाब असून संत गोपाळबुवा महाराज साखर कारखान्याचे चेअरमन तथा भाजपाचे नेते राजेश कराड यांनी रविवारी सकाळी धनेगाव येथे जाऊन मांजरा प्रकल्पाची पाहणी करून जलपूजन केले. या प्रसंगी मांजरा प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता अमर पाटील, उपअभियंता नितनवरे यांच्याशी राजेश कराड यांनी सविस्तर चर्चा करून मांजरा प्रकल्प 100% भरल्याने समाधान व्यक्त केले. यावेळी धनेगाव ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच मंगेश गुजर आणि उपसरपंच सुनील गुजर यांनी राजेश कराड यांचा यथोचित सत्कार करून स्वागत केले. मांजरा धरणाच्या जलपूजन या प्रसंगी भाजपाचे मंडळ अध्यक्ष सूरज शिंदे, प्रताप पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष बन्सी भिसे, भैरवनाथ पिसाळ, चंद्रकांत वांगसकर, बाबा भिसे, गोपाळ पाटील, तानाजी ढोबळे, विजय पिसाळ, अंकुश गंगणे, काशीनाथ ढगे, विश्वास कावळे, नूर खा पठाण, शहानूर बागवान, निखिल धुमाळ, बाबासाहेब देवकर, अशोक सावंत, बाळासाहेब कदम, आदिनाथ मुळे, योगीराज साखरे, रवी माकुडे, बालाजी गवळी, शंकर चव्हाण, भुजंग काळदाते, महादेव गायकवाड, बापूराव भिसे, शुभम खोसे, सचिन वाघमारे, विकास शिंदे, मंचक खोसे, सुभाष पिसाळ यांच्यासह अनेकजण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.